समर्थन करणाऱ्या सरकारचं, अरे या सरकारचं करायचं काय?
नवनिर्वाचित कार्यकर्ते.
सरकारचं करायचं काय?
रक्तदान
राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष छत्रपती संभाजीनगरच्या वतीने यंदाच्या होळीच्या निमित्ताने समाजजागृती करण्यात आली असून होळीनिमित्त व्यसन, भ्रष्टाचार, अन्याय आणि अंधश्रद्धेची होळी करीत एका आगळ्या वेगळ्या प्रकारे होळीचा सण साजरा करण्यात आला आहे. व्यसनमुक्त तरुण हीच राष्ट्राची खरी संपत्ती आहे. ही संपत्ती वाढवण्यासाठी पारंपरिक सण उत्सवाच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर येथील राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. यंदाच्या होळी सणानिमित्ताने चला होळीच्या पवित्र अग्नीत व्यसन, भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचार, अंधश्रद्धा यांची राख करूया हा संकल्प घेऊन होळीचा सण साजरा करण्यात आला.
मागील 4 वर्षापासून आम्ही या ठिकाणी आपलं होळीचं दहन करतोय. यामध्ये आम्ही सध्या तरुण पिढी आपलं व्यसनाच्या मार्गाने आपलं मोठ्या प्रमाणात आपलं व्यसनाचं प्रमाण या ठिकाणी आपलं पूर्ण आपलं शहरामध्ये आपलं वाढतंय, त्याला कुठेतरी ब्रेक लागला पाहिजे, आळा बसला पाहिजे. याकरता आम्ही आपलं व्यसनाचा राजाच या ठिकाणी पूर्ण आम्ही आपलं दहन केलेलं आहे या ठिकाणी आपल्या होळीच्या निमित्ताने. सध्या आपण बघतोय तंबाखू, सिगरेट असेल, बटन असेल, विविध प्रकारचे व्यसन तरुण मुलं करू लागली, तर याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. या ठिकाणी आम्ही आपलं होळीचं या ठिकाणी आपलं दहन केलेलं आहे. 100% आपलं गृह खात्याचं पाहिजे तेवढं लक्ष नाही. बऱ्याचशा आपलं महाविद्यालयाच्या कॅम्पसमध्ये असेल, त्या कॅम्पसच्या आपलं बाहेरचा जो परिसर असेल, कुठेतरी बघा एक 5-10 जणांचं काही टोळके असतात की जे काही आपलं व्यसन करतात, त्यानंतर आपले विद्यार्थिनी छेड काढतात. आपण रोज पेपरला किंवा प्रत्येक शहरामध्ये आपण बघू लागलो की किती छेडछाडीसुद्धा या ठिकाणी प्रमाण वाढते, तर याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. हे जर व्यसन जर बंद झालं तर जे काही विद्यार्थ्यांना होणारे अत्याचार आहे ते कुठेतरी थांबतील असं या ठिकाणी मला वाटते. म्हणून एक राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या आम्ही एक पूर्ण आपलं महाराष्ट्राला एक संदेश देऊ इच्छितो. होळीचा आम्ही एकच पूर्ण या आपल्या राज्य शासनाला विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर जे काही बटन वगैरे जे काही असे अंमली पदार्थ आहे त्याला कुठेतरी आळा घातला पाहिजे, जेणेकरून म्हणजे ते पदार्थ वरून जर कंपनीतून जर पूर्णतः बंद जर झाले तर खाली आपलं प्रत्येक दुकानात टपऱ्यामध्ये यायचं काही पूर्ण आपला विषयच राहत नाही. आणि या सरकारला अशी विनंती की जिथं काही दिसेल असे अंमली पदार्थ जे आपले सेवन करतात तुम्ही तात्काळ त्यांच्यावर कारवाई करा की हा पक्षाचा तो आपला याचा कार्यकर्ता, यांना कुठंही आपण पाठीशी न घालता त्यांच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे. तेव्हा जे काही जे आपले विषय होऊ लागले महाराष्ट्रामध्ये सध्या ते थांबतील. सुशील बोर्डे, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शहर अध्यक्ष शरदचंद्र पवार.